तुम्ही उद्या अं, धनाजी मदने असतात, तुम्ही ह्या नावानं ओळखता, पण मी बारक्यापणीपासून त्यांच्या खांद्यावर बसून खेळलेलो आहे, म्हणून मी त्यांना मामा म्हणून ओळखतो, मामा म्हणून बोलतो. कारण की धना मामा हे आम्ही पहिल्यापासून शब्द वापरलेला आहे. धना मामा, तुम्हाला मी फोन आला, आपण कॉन्फरन्सवर बोलत होतो, तुम्ही मला फक्त बोललासा की आपल्याला कुस्ती द्यायची आहे, तुम्ही देऊन टाका म्हणलं. बोललो का नाही मी?
हो हो शंभर टक्के.
तुम्ही कुस्ती देऊन टाका, मी पोहोचलो. मी धना मला शब्द दिला म्हणजे मी एक मैदानात पोहोचलो. मग तिथं मला काय भेटू अगर ना भेटू, कारण की ह्या माणसाचा शब्द खाली पडू देत नाही मी. आता बाकीचं परत बोलूया.
शाबास. अहो, ही जी मुलगी माझी मुलगी आहे का, एवढा सिकंदर होता मोहोळचा पोरगा.
धन्यवाद सिकंदर.
पडत्या काळामध्ये जी साथ दिली जाते का माणसानं, ती माणसं विसरत नसतात. सिकंदरला आज देशामध्ये आमदार, खासदार, मंत्री, देशाच्या संसदेतला कितीही मोठा माणूस होते, सिकंदर शेखला ओळखत नाही असं गाव नाही देशामध्ये.